आयुष्य हे एकदाच मिळते, ते मनसोक्त जगा आणि आनंदी राहा. आपलीच माणसं आपल्याला आयुष्यभराचा असा धडा शिकवतात की तो मरेपर्यंत लक्षात राहतो. जीवन एक मिळालेली मोठी संपत्ती असूनही माणूस कोणताही विचार न करता ती संपत्ती वारेमाप उधळीत असतो. आयुष्यात चुकीची व्यक्ती आपल्याला योग्य धडा शिकवते तेव्हा जीवन जगण्याची कला कळते. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगलात तोच दिवस तुमचा आहे. बाकी सर्व तर कॅलेंडरच्या तारखा आहेत. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. कोणाचा द्वेष करणे म्हणजे स्वतः विष प्यावं आणि त्यानंतर तुमच्या शत्रूंना मारावं याची आशा करणे आहे. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. तुमच्या भयाचा आणि शंकांचा सामना करा, एक नवीन जग तुमच्या समोर असेल. आपलं कुणी अनुकरण किंवा द्वेष करायला लागलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. आपण एखाद्या व्यक्तीच्या जास्त आहारी गेलो की त्या व्यक्तीला आपली किंमत राहत नाही. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा याच दुनियेतली माणसं दाखवतो.